हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग.
असली फुलं आम्ही लहान असताना गोळा करायचो आणि त्याच्या देठात थोडंसं होल करायचं आणि दुसरं फुल त्याच्यामध्ये ओवायचं आणि अशी मोठा गजरा तयार करत होतो लहान असताना. वास तर इतका मस्त येतो या फुलांचा. ते आत्ता मला इथं दिसलं आणि मला बघितल्यानंतर त्याची आठवण झाली, म्हणून तुम्हालाही दाखवते. पडशील ये माझ्या प्रिन्सेससाठी, प्रिन्सेस सारखी छान छान फुलं.
तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही तुळजापूरमध्ये दर्शन घेतलं आणि मी सांगितलं होतं की आमचं अचानक ठरलं परत akkalkotला जायला आणि आम्ही सकाळी इथे पोहोचलो आहे. आणि akkalkotमध्ये जिथे गाडी पार्किंग होतं तर तिथे समोरच एक तुळजाभवानीचं मंदिर होतं, तर तिथंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं.
आता आपण कुठं आलोय पिल्ला माहिती काय? हां, akkalkotला आलोय आता आपण swami समर्थांच्या इथं. इथंच तुळजाभवानीचं पण मंदिर आहे बाई. इथं छान गाणी लागल्यात आहे की नाही? चल.
तर त्या मंदिराच्या इथे दर्शन घेताना एक वेगळीच वाईब होती, खूप मस्त, म्हणजे खूप फ्रेश असं वाटत होतं. परत इथं काहीतरी कार्यक्रम वगैरे होते वाटतं त्याच्या निमित्तानं, त्यामुळे त्याच्या साईडला पोस्टर वगैरे लावलेले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या रिलेटेड काहीतरी असावं असं त्या पोस्टरवरून वाटत होतं.
आणि आपल्याला यायचंच आहे बाई इकडे परत. चल, आपल्याला तिकडे वेळ होते. हा बघितलं. हम्म, इथं मावळ थांबलेला. चला.
त्याच्यानंतर मंदिराकडे जाताना तिथे मध्येच एक शिवस्मारक होतं जे अवनी तुम्हाला दाखवत होती. आणि तिथे जे स्टॉल होते ना, बापरे, म्हणजे इतक्या प्रचंड इतक्या प्रचंड मूर्ती होत्या तिथं. सगळे पूर्ण स्टॉल अगदी स्वामींच्या मूर्त्यांनी भरले होते. अगदी छोट्यापासून मोठ्या एवढ्या भारी मूर्त्या होत्या, तसं बघतच राहावं असं एक फील येत होतं.
तर akkalkotमध्ये गर्दी अजिबात नव्हती, आमचं दर्शनसुद्धा पटकन झालं. आणि त्याच्यानंतर तुम्ही ही जी फ्रेम पाहताय तर तुम्ही बरेच जण गेला असाल, तुम्हालासुद्धा माहीत असेल, पूर्णपणे रुद्राक्षामध्ये बनलेली ही फ्रेम आहे. इतकी भारी, इतकं छोटी, इतकं इतकं मस्त काम केलेलं आहे ना, खरोखर पूर्णपणे अक्षरशः swami खरोखर आहेत असं दिसतंय ते. त्याच्यानंतर दर्शन घेऊन आम्ही गाडीकडे निघालो होतो. तर त्यावेळेला इथं आमच्या गावावरून म्हणजे नरवाडवरून सुद्धा एक गाडी तुळजापूरच्या दर्शनासाठी आलेली होती आणि त्यातले सगळेजण परत akkalkotला सुद्धा आले होते. तर आमच्या सगळ्यांची तिथं परत एकदा भेट झाली आणि त्याच्यामध्ये आमचे शंकरतात्या वगैरे होते, त्यांच्यासोबत आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. आणि त्याच्यानंतर जी स्वामींची पूर्ण उभ्या रूपातली मूर्ती आहे त्याच्याजवळचे मी बऱ्याच जणांचे सोशल मीडियावरती फोटो वगैरे बघितले होते. तर मी मागच्या वेळी ज्यावेळेला akkalkotला गेलेले तर त्यावेळेला मी ही मूर्ती बघितली नव्हती आणि मला ही पाहायची होती. तर बाबांनी दाखवलं कुठे आहे ते, मग त्याच्या तिथं आम्ही गेलो, तिथंसुद्धा दर्शन वगैरे घेतलं. आणि अवनी मला दाखवते, मम्मा तिथे बघ छोटी खाली पण स्वामींची मूर्ती आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे सुद्धा फोटो वगैरे काढले. खूप भारी वाटत होतं, अगदी मन असं सकाळी सकाळी खूप प्रसन्न झालं होतं. त्याच्यानंतर आम्ही घरी यायला निघालो, पण वाटेत आम्हाला नाश्त्यासाठी थांबायचं होतं. पण ॲक्च्युली झालं होतं असं की आदल्या दिवशीची पूर्ण रात्र आम्ही जागरण केल्यामुळं आम्हाला वाजलेत किती नेमकं हे समजत नव्हतं. कारण नेहमी कसे आपण सकाळी बाहेर पडतो आणि संध्याकाळी घरी येत असतो, ह्या हिशोबाने आम्ही असा विचार करत होतो की त्यावेळेला तीन चार वगैरे वाजत आले असतील, पण त्यावेळेला जेमतेम नऊ साडेनऊ झाले होते आणि आम्ही नाश्ता केला. इथे सिरियसली खूप मस्त नाश्ता होता. तर अशा पद्धतीनं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता घरी पोहोचलो. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला comment मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ like like करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि स्टे ट्यून. आणि त्याचबरोबर गाडीत येत असताना माझी आणि आमच्या स्वराजची गंमत सुरू आहे कशी ते पहा.
जय देव जय देव गणपती बाप्पा मोरया. झालं? संपलं गाणं?
तर आमचा स्वराज काय म्हणत होता, हे जे कोणी बरोबर सांगेल त्याला माझ्याकडून हमखास गिफ्ट. तर चला तर मग comment सेक्शन भरून टाका पटपट.